नाशिक मुंबई महामार्गावरील नियोजन शून्य कारभारामुळे सर्वसामान्यांना मोठ्या प्रमाणावर अडचणींचा सामना करावा लागतोय यातच रस्त्यावर असलेल्या खड्ड्यांमुळे अपघात वाढतच असले तरी मात्र टोल वसुली काही थांबत नाहीये मुंबई एन एच थ्री महामार्गावर असलेल्या या ढिसाळ कारभाराचे वाभाडे काढण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली आहे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आज भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण अधिकाऱ्यांना नाशिक मुंबई रस्त्याचा प्रतिकात्मक रूप म्हणून शिगळ लावलेली गोधडी भेट देण्यात आली दरम्यान यावर लवकरात लवकर गांभीर्यपूर्वक लक्ष देऊन भारतीय राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरण उपाययोजना केल्या नाहीत तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना रस्त्यावर उतरेल असा इशारा यावेळी देण्यात आला नमस्कार आम्ही सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी आहोत आणि आम्ही आता हायवे ऑफिसजवळ आलेलो आहे तो संपूर्ण हायवे जो असतो तर त्या हायवेवर जागोजागी खड्डे पडलेले नागरिकांचे हाल होत आहे या नागरिकांचे हाल बघून अनेक नागरिकांच्या तक्रारी आमच्या राजगड कार्यालयावर आल्या आमच्या पदाधिकाऱ्यांनी आला त्याच्यामुळे आम्हाला शेवटी इथं ऑफिसवर साहेबांना जाब विचारायला या यावं लागलं त्याकरिता आम्ही जाब विचारण्यासाठी आम्ही एक प्रत प्रतिकात्मक एक गोदडी म्हणून साहेबांना साहेबांना एक लेडी लेडी जशी तिकडे तिकडं असतात तशा प्रकारचा तुमचा रोड झालेला आहे तो रोड आता तरी दुरुस्त करा सर्व संपूर्ण सगळे खड्डे तुम्ही व्यवस्थित भरा असं आम्ही केलेलं आहे नाहीतर खड्डे माफ करा आणि अन्यथा आता ही मते त्यावेळेस जेव्हा आमची येतील त्या टायमाला हजारो पदाधिकारी इथे येऊन वेगळ्या प्रकारचा आंदोलन याला सामोरं तुम्हाला जावं लागेल याचा विचार महाराष्ट्र नवनयुरसेनेच्या वतीने नाशिक येते नाशिक ते मुंबई जो महामार्ग आहे तिथे तीन ठिकाणी टोल वसुली केली जाते न चुकता परंतु त्या रस्त्याची अवस्था आज इतकी भयानक झालेली आहे का ज्या रस् ज्या जो रस्ता चांगला असताना दोन तास लागायचे मुंबईला पोचायला आता त्या रस्त्याहून कमीत कमी पाच ते सात तास लागतात हे चित्र भयानक आहे म्हणजे जनतेचं अक्षरशः रक्त पिण्याचं काम ही नॅशनल हायवे अथॉरिटी करत आहे त्याच्याकडे कॉन्ट्रॅक्टर लक्ष देत नाही अधिकारी लक्ष देत नाही यांना माहीत असतो पावसाळा येणार आहे त्यावेळेस हे जे खड्ड्याची रिपेर करत नाही आता पाऊस आला आहे आता डांबर टाकू ते डांबर चिटकणार नाही पकडणार नाही कोल्ड मिक्स करणार हे करणार त्याचा काहीच उपयोग होणार नाही म्हणजे यांना पाऊस पूर्णपणे थांबला पाहिजे ऊन पडलं पाहिजे तेव्हाच ते तुझी ते डागलोजी होईल म्हणजे हा प्रकार अतिशय भ्रष्टाचाराचा असून याच्यामध्ये जे कॉन्ट्रॅक्टर जे काही अधिकारी आहे त्याच्यावर कारवाई व्हावी दरम्यान या आंदोलनाला मनसेचे उपजिल्हाध्यक्ष मनोज घोडगे महानगर संघटक विजय आहिरे शहर सरचिटणीस निखिल सरपोतदार जिल्हा संघटक अमित गांगुर्डे शहर सरचिटणीस मिलिंद कांबळे नितीन धना पुणे साहेबराव खरुजर धीरज भोसले किरण क्षीरसागर रोहन जगताप बबलू ठाकूर आदी मनसे सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते ब्युरो रिपोर्ट माझा महाराष्ट्र न्यूज नाशिक